नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये आहे छोले मसाला, एकदम झणझणीत आणि तरीदार, फक्त तुमच्यासाठी. चला तर मग इथे आपण रेसिपी सुरू करूयात. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने समजून सांगते. इथे आपल्याला एक वाटी छोले घ्यायचे आहे, ते आपल्याला कुकरमध्ये टाकायचे. नंतर गॅस सुरू करायचा, त्याच्यामध्ये आपल्याला शिजण्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नंतर अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे. आपल्याला इथं बेसिक मसाले घालायचे आहे, त्यामध्ये तेजपत्ता, दालचिनीचे दोन तीन तुकडे छोटे छोटे आणि एक चक्रीफूल घालायचं आहे, दोन तीन मिरे घालायचे आणि आपल्याला त्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकता आपले छोले किती भारी शिजलेले आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊयात. इकडे मी अंबारी लाल मिरची पावडर यूज केलेली आहे, ते आहे एक चमचा, छोले मसाला आहे, धना पावडर आहे आणि हळद पावडर आहे. इकडे मोठ्या आकाराचा कांदा मी कट करून घेतलेला आहे, एक तेजपत्ता आहे, दोन हिरव्या मिरच्या, जिरे, मोहरी, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, मस्त लाल टोमॅटो घ्यायचा, लसूण आणि अद्रक कूट करून घेतलेला आहे आणि हिरवीगार कोथिंबीर कट केलेली आहे. लगेचच आपल्याला कढई ठेवायची, कढईमध्ये तेल घालायचं, तेल तपल्यावर त्यामध्ये तेजपत्ता घालायचा आणि आपला कट करून घेतलेला कांदा घालायचा. कांदा आपल्याला चांगला दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपला लसूण आणि अद्रक कुटलेला आहे तो घालून घ्यायचा आहे, ते सुद्धा दोन मिनिटे परतल्यावर त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची. नंतर दोन मिरच्या ॲड करायच्या आणि आपल्याला दोन मिनिटे त्याला हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कांदा परतल्यावर आपलं टोमॅटो ॲड करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही इकडे बघू शकता मी आता इथे टोमॅटो ॲड केलेला आहे आणि टोमॅटो मी एकदम लाल यूज केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या भाजीला कलर खूप छान येतो. आणि अर्धा चमचा इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ जरा व्यवस्थितच वापरायचं, कारण आपण छोल्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. नंतर मग आपल्याला त्यामध्ये बे आपले मसाले आहे, लाल तिखट, छोले मसाला, हळद पावडर आणि धना पावडर, ते सुद्धा ॲड करायचे आहे. आणि इकडे मी आता जे पाणी आपलं होतं चण्याचं ते घाल घातलेलं आहे. दुसरं पाणी मी जास्त यूज केलेलं नाही आहे, ते पाणी फेकायचं नाही. आणि मसाला इकडे मस्त तरी सुटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे. असं तेल सुटलं की त्यामध्ये आपल्याला आपले छोले घालून द्यायचे आणि तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, पण मी इकडे जास्त पाणीचा यूज केलेला नाही. असे मस्त ग्रेव्हीवाले मी छोले बनवलेले आहे, झणझणीत एकदम तरीदार. आणि वरून आपली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि तुम्हाला छोले कशासोबत खायला आवडतात ते पण मला नक्की सांगायचं. तर मी आज इथे भात बनवलेला होता, तर गरमागरम इथे भात आणि छोले. चला तर मग आम्ही तर चाललो जेवण करायला, तुम्ही सुद्धा या आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.